शुभ सकाळ. आजच्याही सकाळची आरती आम्हाला तुम्हाला दाखवता नाही आली, पाऊस होता त्यामुळे. पण आता आलो आहे, आता दिवसभराचं सगळं क्लिप दाखवतो तुम्हाला. अर्चित बाई आय डीसाठी रील्स बनवतात. आता पाऊस जरा थांबला आहे. झाली होय क्लिप का?
चालले. तू आरतीला का नाही आलास ते सांग साहेब.
हां, ह्या- ह्याला मी उठलोच नव्हतो. कॉलेजला निघालाय कौशाबाई आधी बाई क्लिपा काढतोय रीलला. झोपेत उठून आंघोळ केले पण
तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी
व्लॉगची स्टार्टिंग केली मी. हा नाही, आता हे पण येणार येणार आता. आता वाजले साडे अकरा आणि आम्ही तिघंच इथं बसलोय. आम्ही बसलोय.
व्हिडिओ दाखवू का एडिट केलेला होतोय अजून एक्सपोर्ट.
हा व्हिडिओ आता डायरेक्ट अपलोड झाल्यावरच बघा. रील बनवली अर्चित बाईनी, एक्सपोर्टिंग चाललंय. तुला काय होतंय?
खुश आहे तो, आज सातारला चाललाय लय दिवसातून.
काय नाही
हां, पैसे आज मिळणार आहेत घरनं खर्चायला.
मग
पण का चाललायस तू?
असंच
देवीसाठी येताना काय आणणार आहे सातारमधून?
तळदेवची आई माऊलीचा बॅच
एकटा आणणारस का बनवून?
शंभर रुपये देणार बाबा.
असं म्हणतो जसं एकटा आणणार आहे बनवून. हा
हॅलो.
तर आम्ही चार पाच मित्रांनी ठरवलंय की देवीचा एक हात खूप मोठा दिसतोय, तर तिथं आम्ही आता ठरवलंय की आम्ही तिथं तळदेवच्या आई माऊलीचा एक बॅच बनवणार आहे, लॉकेट. आणि हे गुरुवारपर्यंत आम्ही देवीच्या हातात लावीन.
नक्कीच. हो, आता आम्ही निघालो रील्स बनवायला. पण आता चॅनलवरती टाकायला आमच्याकडे काहीच नाही आहे. तर खाली असंच असंच जातो, चांगले लोकेशन बघून रील बनवणार आहे. आत्ताच एक आमची रील बनवून झाले, ह्याची आणि आधीची. आता अजून दहा एक तरी बनवायला लागणार आहेत आम्हाला. ह्या टी shirt आहे, दुसरं काय समजू नका. ह्याला वाटतं चड्डी हर्षदची. तर भावना, आता आम्ही आलो आहे देवीपाशी. आता आरती होईल काहीच मिनिटात, ती आरती दाखवतो मी तुम्हाला. ओके.
तर मित्रांनो, आमच्या आज देवीची आरती संध्याकाळची दुसरा दिवस चालू होणार आहे आता.
पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. दुर्गा माते की जय. तळेश्वर महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पाजयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची कंठी जळके माळ
ये
मुक्ताराची.
सगळ्यांना आले, खेळच नाही आज.
जय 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 देव जय मंगल मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
आता काय ऐकलंस तू? गरबा आहे फक्त. राहिलेत कुठं?
जय देव जय देव रत्नाकर दिगंबरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो बरा रुंधुंते दाखोरी चरणी गागरिया.
हा, कुठं राहिले? राहिलेत कुठं? कोणाच्या?
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर बरवर वंदना सरळ सोंड वक्र.
मित्रांनो, आत्ताच देवीची आरती झाली आणि इथं क्रिकेटच्या मॅच आणि गरबा सुद्धा होणार आहे आत्ताच. अं, तर इथं फ्री फायरचा डाव सुद्धा बसला. सिद्धेश भाई आपला बसला इथं, हारणार आहे वाटतं हा. आणि इकडं हा मानस भाई, हा कधी आपल्या व्लॉगमध्ये काय नाही दिसला, आज दिसतोय. प्रेम इकडे खाली बसलाय इस्त्री करत. इकडे पोरं जमलेत, टीमा सुद्धा आलेत एक दोन. बघूया आता, पावसावरती सगळे डिपेंड आहे. ओके, पण क्रिकेटचे मॅच सुरू झालेत, पाऊस उघडलाय, पाच सहा टीम आलेत.
पहिलाच बॉल
हम्म.
स्ट्राईक वरती रविराज. हाही बॉल डॉट केला आहे रविराज यांनी. अशा उत्कृष्ट असा बॉलर समीर, हॉस्टेलमधला गाजलेला आणि टेन्थ क्लासचा गाजलेला बॉलर समीर. हा रविराज, आपण तंबूच्या दिशेने रवाना व्हावे. समीर यांची उत्कृष्ट गेंदबाजी आणि या गेंदबाजीमध्ये घातलेला पहिला विकेट. निर्धाव चेंडू. ओव्हरच्या समाप्ती. या ठिकाणी षटक संपलं तरी ह्यांच्या संघाची एकही धाव झाली नाही. एक ओव्हर झिरो धाव.
अजून क्रिकेट चालूच आहे आणि तो डॉन बघा, त्या डॉन डॉनकडे दाखव.
कृपया दुसरा बॉल करावे.
त्याला कोण घेतच नाही क्रिकेटमध्ये, त्याला लगोरी खेळते ती लगोरी. त्या डॉनला लगोरी खेळते ती लगोरी.
प्रशांत जाधव.
थांब की देतो. व्लॉग लय बारीक झाला, थोडासा क्लिप अजून जोडायला लागतं मला. हम्म?
त्यांच्याकडे दाखव, त्यांचं तर ऐकू गेलं असेल.
काय बोला तुम्ही?
नेक्स्ट बॉल रोशन.
हा, जाणार ना.
असू द्या.
या
आउट आहे
आवट
ठिकाणी बॅटर is out.
तंबूच्या
Roshan, आपण तंबूच्या दिशेने रवाना.
खिलाडी बाद.
ते बंद कर चालू,
तळदेवगावचे उपस्थित
कशाला? असून दे
बंद कर,
बॉल सुधारला
ना, असून दे ना.
बंद कर.
नाही रे, आता पण नाही.
दोन धावा.
थांब एक मिनिट अजून.
का बे?
हम्म.
बॅट्समन वेल बॅट्समन संतोष, आपण बॉलिंगमध्येही व्हेरी गुड परफॉर्मन्स दाखवला, त्याचप्रमाणे बॅटिंगमध्ये पण दाखवत आहे.
live जा ना यूट्यूबला.
अरे माझ्यात नाही ना नेट दिसत. एवढे जण बघत होतीत का मग अशी?
या ठिकाणी एक बॉल नऊ धावसंख्या. सॉरी,
बघितलंस? यश भाई आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर live आलेत, तिथे सुद्धा नक्कीच बघत जावा तुम्ही. रोजच्या रोज आम्ही live येतोय. म्यूट केलंय.
आयकॉन आहे मी आयकॉन दाखव दाखव दाखव.
हरले का जितली?
जिंकलो.
खरं कोणाबर?
मग काय अं, कुठली टीम होती आपण? आम्ही हार जे हारले त्यांची नाव, अरे आपण नाही हारले टीम कुठली?
आपल्या पुढं.
हारलेली टीमची आम्ही नाव लक्षात ठेवत नाही.
ठीक आहे, इकडे live आलोय. बघ किती जण बघतात ते.
एकोणचाळीस.
बस ना, स्टोरी टाकली मी.
तर मित्रांनो, आजचा vlog आम्ही एंड करतोय. आज क्रिकेटचा मॅच आहे, दुसरा दिवस. आणि याच्यानंतर जर गरबा झाला तर तुम्हाला पर परत एक क्लिप जोडता येईल आम्हाला आणि तुम्हाला सगळ्यांना व्लॉग्स अख्खा दाखवता येईल. उद्याचा आम्ही परत vlog तुम्हाला सगळे नऊ दिवस दाखवणारच आहे. तर या व्लॉगला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर पण करा जास्तीत जास्त आम्हाला आणि आम्हाला खूप सहकार्य करा.
आर्यन जाधव यांच्या प्रत्येक चौकारासाठी सौरभ जाधव यांनी लावलेलं पारितोषिक एकावन्न रुपये.
तुमच्या सहकार्याची आम्हाला खूप गरज आहे. एकदा आमच्या दुर्गे मातेकडे दाखवा का. आणि हा आमचा आजचा दुसऱ्या दिवसाचा vlog एंड होतोय. धन्यवाद.